पिंपरी चिंचवड शहरात पंधरा ऑगस्ट दिवशी एक दुर्दैवी घटना घडली. बी एस एन एलच्या ऑप्टिक फायबर लाईनमध्ये झालेला बिघाड दुरुस्त करण्यासाठी गेलेल्या चार कामगारांपैकी तिघांचा चेंबरमध्ये अडकून मृत्यू झाला आहे. हा अपघात प्राणघातक वायू श्वसननलिकेत अडकल्याने घडल्याचे प्राथमिक निष्कर्ष आहेत. घटनेत एक कामगार थोडक्यात बचावला. मिळालेल्या माहितीनुसार ही घटना पंधरा ऑगस्टच्या दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास घडली आहे. बी एस एन एल आकुर्डी येथील टेलिफोन लाईनचे ऑप्टिकल फायबर दुरुस्तीचे काम सुरू होते. हेच काम करण्यासाठी लखन ढावरे राहणार बिजलीनगर, दत्ता होणाले राहणार गुरुद्वार कॉलनी, दादासाहेबराव गिरसेट राहणार बिजलीनगर आणि बाबासाहेब वाघ राहणार आकुर्डी हे चौघे कामगार बिघाड दुरुस्तीसाठी गेले होते. प्रत्यक्षदर्शी वाचलेले कामगार बाबासाहेब वाघ यांनी सांगितले की, आम्ही चार जण चेंबरमध्ये वायर काढण्याचे काम करत होतो. सर्वप्रथम लखन धावरे चेंबरमध्ये उतरले. काही क्षणातच त्यांना श्वास घेण्याचा त्रास होऊ लागला. त्यांना वाचवण्यासाठी दत्ता होणाले उतरले, पण त्यांनाही श्वास घेता येईनासा झाला. त्यांना बाहेर काढण्यासाठी दादासाहेबराव गिरसेट खाली उतरले, पण तेही खालीच कोसळले. मी लगेच ओरडून मदत मागितली. लोकांनी धाव घेत तिघांना बाहेर काढले, मात्र तोपर्यंत तिघांचा मृत्यू झाला होता. घटनास्थळी अग्निशमन दलाचे जवान दाखल होऊन एका जणांना बाहेर काढण्यात आले व अधिक उपचारासाठी त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल केले, परंतु त्यांचा उपचारापूर्वी मृत्यू झाला. या प्रकरणी अधिक तपास पोलीस करत आहेत.
आज दिनांक पंधरा आठ दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजताच्या सुमारास एच डी एफ सी बँकेजवळ बी एस एन एल ऑप्टिक फायबरचे काम करण्यासाठी त्या ठिकाणी बी एस एन एलने डक्ट तयार केलेले आहेत आणि या डक्टमध्ये ऑप्टिक फायबरचे काम करण्यासाठी तीन कामगार, एकूण चार कामगार त्या ठिकाणी गेलेले होते. सर्वात प्रथम एक कामगार त्या डक्टमध्ये उतरलेला असताना त्याला गुदमरल्यासारखे होऊ लागल्याने दुसरा कामगार त्या ठिकाणी त्याला वाचवण्यासाठी गेला. तिसरा कामगारही त्यासाठी त्याला वाचवण्यासाठी गेला, परंतु हे तिन्ही कामगार डक्टमध्ये सुमारे तीन फूट खोल पाणी होतं, त्या पाण्यात पडले. वर जो त्यांचा चौथा कामगार होता, त्या चौथ्या कामगारांनी त्या आजूबाजू तेथील डॉक्टरांनी त्यांना तपासून मयत घोषित केलेलं आहे. याबाबत पोलीस अधिक चौकशी करून पुढील कायदेशीर कारवाई करीत आहे.
तर एकंदरीत घटना तुम्ही सांगितली, परंतु आज कालचा स्वातंत्र्य दिवस होता आणि मग कामाला यांनी कुणी पाठवले का? कोणत्या स्तरावर या सगळ्या घटनेची गांभीर्याने चौकशी केली जाणार आहे काय?
याबाबत जे बी एस एन एलचे अधिकारी आहेत यांच्याशी यांच्याकडून सविस्तर माहिती घेऊन नंतर त्याला कोणी पाठवलं, काय पाठवलं याबाबत अधिक माहिती मिळू शकेल.